आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
लाडकी बहीण योजनेतील जाचक अटीमुळे गोरगरीब महिलांची नावे वगळल्याविरुद्ध इस्लामपुरात उपोषण यांना देण्यात आले निवेदन. बहुजन रयत क्रांती दल महाराष्ट्र राज्याच्या महिला आघाडी व वाळवा तालुका संघर्ष समूहाच्या वतीने लाडकी बहीण योजनेतून जाचक अटी लादून गोरगरीब महिलांची नावे वगळल्याच्या विरोधात प्रचंड असंतोष व्यक्त करण्यात आला आहे. या वंचित महिलांच्या मागण्या शासनाकडे पोहोचवण्यासाठी आज बुधवार दिनांक तेवीस रोजी इस्लामपूर तहसीलदार कार्यालयासमोर एक दिवसाचा लाक्षणिक उपोषण करून महिलांनी तहसीलदार यांना निवेदन दिले. योजनेअंतर्गत नामनिर्देशामध्ये वंचित महिलांची नावे जाचक अटीमुळे वगळण्यात आल्यामुळे त्यांना लाभापासून वंचित ठेवल्याचा आरोप करण्यात येत आहे. या निर्णयामुळे जिल्ह्यातील तसेच राज्यभरातील महिलांमध्ये नाराजी आणि असंतोष वाढला असून मागण्या त्वरित पूर्ण न केल्यास राज्यव्यापी अधिक तीव्र आंदोलन करण्याचे आवाहन देण्यात आले आहे. तसेच महिला आघाडीतील पदाधिकाऱ्यांनी शासनाला विनंती केली आहे की वगळण्यात आलेल्या सर्व महिलांची नावे पूर्ववत केली जावीत व त्यांना योजनेचे लाभ लवकरात लवकर मिळवून दिले जावेत. तसे न केल्यास आगामी काळात राज्यभर आंदोलन वाढवण्याचा इशारा या आंदोलनाच्या माध्यमातून दिला आहे.
अ, सर्वांना नमस्कार. मी श्रद्धाताई शिंदे, संघर्ष विकास संस्थापक अध्यक्ष. आज इस्लामपूर तहसीलदार कचेरीमध्ये बहुजन रयत क्रांती दल महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं लाडकी बहीण योजना काही ठराविक महिलांचे फक्त चालू आहेत, परंतु इतर सर्व महिलांचे जे कॅन्सल करण्यात आलेले आहे, त्या संदर्भामध्ये आज हे निवेदन देण्यात देण्यात आले. त्याबद्दल आमच्या संघटनेच्या वतीने पहिला पाठिंबा त्यांना देण्यात आलेला आहे. परंतु सरकारने जे काही आमिष दाखवलं की लाडक्या बहिणीने एकवीसशे रुपये हप्ता देण्यात येईल, परंतु अशी कोणतीही तुम्ही घोषणा डिक्लेअर केली, परंतु कुठल्याही महिलेला लाभ मिळाला नाही. लाभ मिळाला, परंतु पंधराशे रुपये लाभ मिळाला म्हणजे नक्कीच महिलांना, परंतु काही महिलांचे तुम्ही जे कॅन्सल केलेलं आहे तर त्याचं कारण सरकारने स्पष्टपणे जाहीर करावं की सरकारने लाडक्या बहिणीची योजना तुम्ही काढली, परंतु तुम्हाला कुणीही पैसे मागितले नव्हते, परंतु तुम्ही तुमच्या सहकुशीने लाडक्या बहीण तुम्ही जे दिलेले आहे, परंतु ज्या महिलांचे तुम्ही कॅन्सल केलेले आहे तर त्या महिला सर्व आता सध्या नाराज आहेत. तर बाबा याच्यावरती तडजोड उत्तर सरकारने द्यावं अशीच आमची मागणी आहे, जेणेकरून तहसीलदार साहेबांच्यापर्यंत आमच्या मागण्या आहेत त्या आम्ही मान्य केलेल्या आहेत, आमच्या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचल्या आहेत.
अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेना संस्थापक अध्यक्ष. आज जे बहुजन रयत क्रांती दल व संघर्ष ग्रुप यांनी जे संयुक्त विद्यमानाने जे उप लाक्षणिक उपोषणचं जे हत्यार उपोषण आहे त्याला अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेनेचा जाहीर पाठिंबा दर्शवतो अगोदर आणि सरकारचा निषेध करतो. लाडक्या बहिणीसनी मताच्या हौसेपोटी जे त्यांनी लाडकी बहीण योजना केली, परंतु त्या लाडक्या बहिणींच्या देताना सरसकट दिला आणि आता सरकारच्या तिजोरीत पैसे नाहीत म्हणून त्यांनी काही जाचक अटी ज्या लादलेल्या आहेत ते चा फोर व्हीलर ज्याच्या घरात आहे, ज्याच्या घरात तीन लाडक्या बहिणीसनी त्याचा फायदा होतोय त्यातल्या एकच ठेवायचे. मग तुम्ही पहिल्यांदा फॉर्म न भरताना या कुठल्या जाची सांगितल्या नाहीसा आणि आत्ताच का, तर सरकारचे तिजोरी आता खाली झालेले आहे.
सामाजिक न्याय विभागाचा निधी संपूर्ण तिकडे वळवला, परंतु आता जे तुम्ही जाचे अटक केल्यात त्या ह्याचा निषेध करतो आम्ही. आणि आता लाडक्या बहिणी काही थांबणार नाहीत. तुम्ही ज्या वगळलेल्या ज्या आहेत त्या त्या तुम्हाला जिल्हा परिषद स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत तुमचा हिशोब करतील. आणि एवढंच बोलून मी थांबतो.